सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 802. जनी जनार्दन ऐकतो हे मात, कैसा तो वृत्तांत न कळे आम्हा. जनी जनार्दन ऐकतो हे मात, कैसा तो वृत्तांत न कळे आम्हा. जन्म जरा मरण कवन भोगी भोग, व्याधी नाना रोग सुख दुःखे. जन्म जरा मरण कवन भोगी भोग, व्याधी नाना रोग सुख दुःखे. पाप पुण्य शुद्धाशुद्ध आचरणे, ही कोणा कारणे कवने केले. पाप पुण्य शुद्धाशुद्ध आचरणे, ही कोणा कारणे कवने केली. आम्हा मरणनाश तू तव अविनाश, कैसा हा विश्वास साच मानू. कैसा हा विश्वास साच मानू. आम्हा मरणनाश तू तव अविनाश, कैसा हा विश्वास साच मान. तुका म्हणे तोचे निवडी हे गुढार, दाखवी साचार तेची मज. तुका म्हणे तोचे निवडी हे गुढार, दाखवी साचार तेची मज. एका जनार्दन ऐकतो हे मात, कैसा तो वृत्तांत न कळे आम्हा. एका जनार्दन ऐकतो हे मात, कैसा तो वृत्तांत न कळे आम्हा. अर्थ, तुकाराम महाराज देवासंबंधी या अभंगात म्हणतात, जगात जनार्दन अंतर्बाह्य रूपाने भरला आहे असे आम्ही ऐकतो, पण खरे काय ते आम्हाला ठाऊक नाही. असे अज्ञान असण्यास कारण काय तर जन्म घेणे कोण, व्याधी कोण भोगतो, म्हातारा कोण होतो व मरतो कोण, सुखदुःखे कोण भोगतो, पाप व पुण्यप्रद कर्म कोण करता कोणी केली आहेत. आम्हाला मृत्यू आहे म्हणजे आमचा नाश होतो आणि देवा तू तर अविनाशी आहेस याच्यावर विश्वास ठेवून हे खरे कसे मानावे? असले जे काही गूढ कोड्यासारखे आहे त्याचा तुम्हीच उलगडा करा आणि खरे तत्व काय आहे हे आम्हाला दाखवा. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 803. यथार्थवाद सांडोनी उपचार, बोलती ते अघोर भोगतील. यथार्थवाद सांडोनी उपचार, बोलती ते अघोर भोगतील. चोरा धरता सांगे कुठोड्याचे नाव, दोघांचेही पाव हात जाती. चोरा धरता सांगे कुठोड्याचे नाव, दोघांचेही पाव हात जाती. तुका म्हणे ऐसे पुराणी निवाळ, माझी हे बडबड नव्हे काही. तुका म्हणे ऐसे पुराणी निवाळ, माझी हे बडबड नव्हे काही. यथार्थवाद सांडोनी उपचार, बोलती ते अघोर भोगतील. अर्थ तुकाराम महाराज म्हणतात, खरे सांगायचे सोडून ते तोंडपुजेपणा करून ऐकणाऱ्याला औपचारिकपणे बोलून खुश करण्याचा प्रयत्न करतात. ते लोक घोर नरकात जातात. जर एखाद्या चोराला पकडले आणि त्याने आपल्या नायकाचे नाव सांगितले तर त्या दोघांच्या च्या पायात बेड्या पडतात. अशा बाबतीतील पुराणातील निर्णय मी सांगत आहे. माझे स्वतःचे हे वायफट बोलणे नव्हे. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.